तालिबानी मंत्र्यांच्या भारतातील जेंडर बायस विरोधात राष्ट्रवादी आक्रमक. अफगाणिस्तानमधील तालिबानी सरकारच्या परराष्ट्र मंत्र्यांची नवी दिल्लीत झालेल्या पत्रकार परिषदेत महिला पत्रकारांना प्रवेश नाकारण्यात आला. अफगाणिस्तानात महिलांना कुठे स्थान नाही, तीच कृती भारतात तालिबानींनी केली असताना भाजप सरकार याबाबत मूग गिळून गप्प बसले आहेत. तालिबानी प्रवृत्तीला खतपाणी घालण्याचा हा प्रकार असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शनं केली. दरम्यान या घटनेचा निषेध करून भारताचा तालिबान करण्याचा सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न असल्याचा आरोप ठाणे शहर महिला अध्यक्षा सुजाता घाग यांनी केलाय. तर तालिबानी मनुवादी विचारांचा पुरस्कार करणाऱ्या भाजप सरकार विरोधात सर्व महिलांनी लढा उभारायला हवा असं आवाहन प्रदेश प्रवक्ता रचना वैद्य यांनी यावेळी केलं. अफगाणिस्तानमध्ये सध्या तालिबानचं सरकार असून महिलांवर अनेक निर्बंध लादण्यात आले आहेत. याच तालिबान सरकारमध्ये परराष्ट्र मंत्री असलेले आमिर खान मुत्तकी भारत दौऱ्यावर आहेत. त्यांनी नुकतीच भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांची भेट घेतली. या भेटीनंतर दिल्लीतील अफगाणिस्तानच्या दूतावासात त्यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेला एकाही महिला पत्रकाराला उपस्थित राहण्याची परवानगी देण्यात आली नाही. या घटनेबाबत केंद्र सरकारनं आक्षेप न नोंदवता आपणास या पत्रकार परिषदेची माहिती नव्हती असं सांगून हात झटकलेत. याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या महिला अध्यक्षा सुजाता घाग आणि कार्याध्यक्षा साबिया मेमन यांच्या नेतृत्वाखाली ही निदर्शनं करण्यात आली. यावेळी महिला कार्यकर्त्यांनी तालिबान मुर्दाबाद, तालिबानला घाबरलो कोण, छप्पन्न इंचवाल्यांशिवाय दुसरं कोण, हा देश जिजाऊ सावित्रींचा, चालणार नाही कायदा मनूचा अशा अनेक घोषणा दिल्या.
रविवारी पत्रकार परिषद झाली, त्यामध्ये महिलांना डावललं गेलं, पण रविवारच्या पत्रकार परिषदेत पुन्हा आमंत्रित करण्यात आलं. कसं बघताय?
शुक्रवारी जी पहिली पत्रकार परिषद तालिबानी परराष्ट्रीय मंत्री मुत्तकी यांनी घेतली, त्या पत्रकार परिषदेत जेव्हा महिला पत्रकारांना निमंत्रण नाही दिलं गेलं किंवा त्यांना त्या पत्रकार परिषदेत सामील करून नाही घेतलं, त्याच दिवशी हे जे भाजप सरकार आहे त्यांनी महिलांचा अपमान केलेला आहे. त्याच्यानंतरची जी दुसरी प्रेस कॉन्फरन्स घेतली ती म्हणजे काय आहे, पहिले तुम्हीच जखम द्या आणि मग त्याच्यावर मलमपट्टी पण तुम्हीच करा, तो प्रकार आहे. आणि ते करायला हे बीजेपी सरकार नेहमीच पुढे असतं.
जी पहिली पत्रकार परिषद झाली आपल्या भारत भूमीमध्ये झाली, त्या पत्रकार परिषदेला जेव्हा महिलांना डावललं गेलं त्या दिवशी आपल्या सरकारनी तिकडे भूमिका घेऊन ती पत्रकार परिषद रद्द करायला हवी होती, पण तसं काही करण्यात नाही आलं. एक शब्द देखील उच्चारला गेला नाही त्या दिवशी. म्हणजेच काय, तर हे सरकार हे महिला द्वेषी आहे, महिलांचा तिरस्कार करणारं आहे. महिलांना जो आमच्या संविधानाने समान अधिकार दिला आहे त्या संविधानाचा अपमान करणारं हे भाजप सरकार आहे. लोकशाहीची कुठेतरी गळचेपी होत आहे. त्यांच्या प्रत्येक कृत्यातनं हे दिसून येतंय की हे जे सरकार आहे ते मनुवादी वृत्तीचं आहे. मी माझ्या सगळ्या माता भगिनी मैत्रिणींना हे सांगू इच्छिते की त्या दिवशी त्या होत्या, उद्या आपण असू. आत्ता जर ह्या वृत्ती विरोधात आपण एकवटलो नाही, सगळ्या महिलांनी ह्याच्या विरोधात आवाज उचलला नाही, तर पुढे येणारे दिवस आपल्यासाठी अतिशय बिकट असतील.
मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबवून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील लाखो तरुणांना कायमस्वरूपी रोजगाराची आशा दाखवली होती. मात्र अकरा महिने प्रशिक्षणार्थी म्हणून काम करूनही या सुशिक्षित युवकांना सरकारनं वाऱ्यावर सोडलं. मागील काही महिन्यात तेरा आंदोलनं करूनही सरकारनं दखल घेतली नसल्यामुळे संतप्त प्रशिक्षणार्थींनी काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गावीच ठाण्यात धडक दिली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकनाथ मामा आम्हाला न्याय द्या अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. आठ दिवसात ठोस निर्णय न घेतल्यास सरकारलाही दिवाळी साजरी करू देणार नाही असा इशारा या आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. सरकारनं पुन्हा शब्द पाळला नाही तर दिवाळी काळी करणाऱ्या सरकारलाही दिवाळी साजरी करू देणार नाही असा इशारा संघटनेनं दिलाय. या आंदोलनात सांगलीचे तुकाराम बाबा महाराज, संघटनेचे प्रकाश साबळे, ठाणे जिल्हाध्यक्ष निखिल म्हात्रे, मुंबई जिल्हाध्यक्ष काजल बुट्टे, लातूरचे अनिकेत मांदळे, जालना जिल्हाध्यक्ष सुखदेव भिसे यांच्यासह राज्यभरातील हजारो प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेनंतर युवांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजना सुरू केली. या अंतर्गत दहा लाख तरुणांना शैक्षणिक पात्रतेनुसार प्रति महिना सहा ते दहा हजार रुपये मानधन आणि सेवेत कायम करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र अकरा महिन्यांच्या कालावधीनंतर शासनानं कोणताही ठोस निर्णय न घेतल्यानं सुमारे एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षित युवक आज पुन्हा बेरोजगार झालेत. आम्हाला फसवले, आमचं भविष्य अंधारात टाकलं असा आरोप करत या प्रशिक्षणार्थींनी ठाण्यात आंदोलन पेटवलं.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष बालाजी पाटील चाकूरकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडलं. आंदोलनकर्त्यांनी कायमस्वरूपी नोकरी, मानधनात दुप्पट वाढ आणि रोजगार हमी कायदा करण्याच्या मागण्या केल्या. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिष्टमंडळाशी चर्चा करून या विषयावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी समन्वय साधून आठ दिवसात निर्णय घेऊ असं आश्वासन दिल्याची माहिती चाकूरकर यांनी दिली आहे. चित्रफीत पाहिल्यानंतर पूर्वीच्या ठाणे शहराची आठवण झाली. पूर्वीचं ठाणे शहर आनंद देणारं होतं, परंतु आता कंत्राटदारांचं झालं आहे, अशी टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. तसंच ठाण्यातील वाहतूक कोंडी आणि भ्रष्ट कारभार यांनी ठाण्याचा श्वास रोखल्याचा टोलाही त्यांनी लगावलाय. राम गणेश गडकरी रंगायतन येथे शनिवारी अनंत तरे यांच्यावरील अनंत आकाश या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभात ते बोलत होते. माझा वेग मंदावणारा अजून जन्माला यायचा आहे, अशा शब्दात त्यांनी ठाण्यातील कोंडीवर नाराजी व्यक्त केली. आनंद दिघे आणि अनंत तरे यांच्यासारखे राजहंस शिवसेनेत असते तर आज कावळे फडफडले नसते, अशा शब्दात त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासह बंडखोरांवर निशाणा साधला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत तरे यांनी शिंदेबद्दल हा भविष्यात दगा देईल असं भाकीत केलं होतं, ते आज खरं ठरलं असंही त्यांनी सांगितलं. ठाणे मुंबई महापालिका लुटून खाल्ली असून ठाण्याच्या विकासाचा पैसा कुठे गेला असा प्रश्न त्यांनी उपस्थित करत सोमवारी होणाऱ्या मोर्चात महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील सहभागी असल्याचं पुन्हा नमूद केलं. दरम्यान सध्या सर्व आयुधे काढून घेतली असली तरी येत्या दिवाळीत महिषासुराचा वध करून ज्यांनी शिवसेना आईचा घात केला त्यांनाही तसंच फळ मिळेल. सत्ता मिळवल्यानंतर आई एकविरा देवीच्या दर्शनाला येण्याचं आश्वासनही त्यांनी ठाणेकरांना दिले. तेव्हा काही जण प्रामाणिक निष्ठेने सांगत होते, परंतु आपल्याभोवती निष्ठेचे मुखवटे लावलेल्यांनी इतका वेढा घातला होता की त्यात निष्ठावान दिसलेच नाहीत. माझं चुकलं तेव्हाच अनंत तरे यांचं ऐकलं असतं तर आज पश्चाताप झाला नसता, अशी कबुली उद्धव ठाकरे यांनी यावेळी दिली. उच्च न्यायालयाच्या दणक्यानंतर ठाणे शहरातील अनधिकृत बांधकामांवर सुरू केलेली कारवाई थंडावली असून ठाणे महापालिका प्रशासन ठाणेकरांची फसवणूक करत आहे, असा घणाघाती आरोप काँग्रेसचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत केलाय. आता तर उपायुक्त शंकर पाटोळे लाच प्रकरणानं पालिकेच्या अतिक्रमण विभागातील भ्रष्टाचार चव्हाट्यावर आला असल्यानं अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना प्रशासनानं पाठीशी घातल्यास अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासण्याचा इशारा काँग्रेसनं दिलाय.
ठाणे महापालिकेत बोकाळलेला भ्रष्टाचार आणि लाचखोरी विरोधात काँग्रेसनं आज पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेला शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्यासह मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदुराव गळवे आदींसह काँग्रेसचे इतर पदाधिकारीही उपस्थित होते. यावेळी बोलताना अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी या लाचखोर पाटोळेच्या कारनाम्याचा पर्दाफाश सर्वप्रथम काँग्रेसनंच केला होता याची आठवण करून दिली. तसंच उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ठाण्यात सुरू झालेल्या अनधिकृत बांधकामांवरील कारवाई का थांबली असा सवालही चव्हाण यांनी केलाय. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा भाग असलेल्या येऊरच्या पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्रात शहर विकास विभागानं दिलेल्या परवानग्या नियमबाह्य आहेत. प्रशासनानं अनधिकृत बांधकामांची शास्ती माफ केली आहे. याचबरोबर अनधिकृत बांधकामं चौकशी प्रकरणी न्यायालयानं महापालिकेला विचारलेल्या एकोणीस प्रश्नांना प्रशासनातील भ्रष्ट अधिकाऱ्यांनी थातुरमातुर उत्तरं देऊन पळवाटा शोधल्याचा आरोपही विक्रांत चव्हाण यांनी केला आहे. तेव्हा पालिकेतील भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घातल्यास त्या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं फासण्याचा इशाराच काँग्रेसनं दिलाय.
बांधकामांवरची कारवाई सध्या ठाणे महानगरपालिकेने थांबवलेली आहे. माग काल परवा नवरात्रीचा विषय हे दिला होता, कारण दिलं होतं, त्याच्या आधी गणपतीचं कारण दिलं होतं, आधी दिवाळीचं कारण देतील. हा सगळा फार्स आहे. पाटोळेला पकडलेला आहे. पाटोळेच्या बडतर्फीची मागणी आम्ही केलेली आहे. पाटोळेच्या माध्यमातून ईडी चौकशी अनधिकृत बांधकामांची करावी अशी मागणी आम्ही करतोय. आणि पाटोळे असेल किंवा अनधिकृत बांधकामांना पाठीशी शासन घालतंय, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं शासन. याचं कारण हे आहे, त्याचा पुरावा आहे की शास्ती अनधिकृत बांधकामांवरची यांनी माफ केलेली आहे. आणि म्हणजे शास्ती जर यांनी माफ केलेली आहे अनधिकृत बांधकामांवरची, आणि त्याचा पूर्ण बोजा सामान्य जनते, ठाणेकर जनतेवर पडणार आहे, टॅक्स पेयर्सवर पडणार आहे. तर ही शास्ती जर माफ करत असतील तर आमचा हा आरोप आहे की अनधिकृत बांधकामांना ठाण्यात ठाणं बकाल करण्यामध्ये या तिन्ही त्रिकुटाच्या सरकारचा हात आहे. आणि त्यामुळे या सर्व प्रकरणाची न्यायालयीन चौकशी ही माननीय न्यायालयाने, उच्च न्यायालयाने लावावी किंवा ईडी मार्फत ही चौकशी करावी, ही आमची मागणी आहे पाटोळेच्या प्रकरणाची.
तर पाटोळे रिइन्स्टॉल होण्याची शक्यता आहे.
बिलकुल नाही. पाटोळे ज्याला पाटोळे जो पाटोळेची फाईल पहिली सादर करेल त्याच्या तोंडाला आम्ही काळा फासणार. पाटोळे हा सेवेतून बडतर्फ झाला पाहिजे.
ठाणे महापालिकेत पुन्हा एकदा मोठा टेंडर घोटाळा समोर आलाय. पात्र कंपनीला डावलून अपात्र असलेल्या मर्जीतील कंपनीला तब्बल बावीस कोटींचं काम देण्यात आले. संबंधित कंपनीला हे काम मिळावं यासाठी पालिकेवर राजकीय दबाव असल्याची चर्चा पालिका वर्तुळात सुरू आहे. पालिकेच्या उपअभियंत्यांच्या विरोधात सुरुवातीला आर्थिक गुन्हे शाखेकडे निविदा प्रक्रियेत भ्रष्टाचार केल्याची तक्रार करण्यात आली होती. मात्र आर्थिक गुन्हे शाखेनं कोणताही तपास न करता हे प्रकरण ठाणे लाचलुचपत विभागाकडे वर्ग केले.
ठाणे महापालिकेच्या वतीनं कोलशेत, माजिवडा आणि विटावा या मलप्रक्रिया केंद्रासाठी परिचलन, निगा, देखभाल आणि दुरुस्तीसाठी ही निविदा प्रक्रिया राबवण्यात आली. तब्बल बावीस कोटींचं हे काम होतं. यासाठी काही कंपन्यांनी निविदा अर्ज देखील भरले होते. यामध्ये तोशिबा आणि एस एस इन्फ्रा या कंपन्या पात्र देखील ठरल्या होत्या आणि त्यांचा अनुभव देखील होता. मात्र असं असताना या कंपन्यांना डावलून अनुभव नसलेल्या आणि पात्र नसलेल्या Messrs A K electrical and workers private limited या मर्जीतल्या कंपनीला हे काम देण्यात आले. विशेष म्हणजे निविदा मागवताना वैयक्तिक निविदा मागवण्यात आल्या असताना हे काम मिळवण्यासाठी दुसऱ्या कंपनीसोबत जॉईंट व्हेंचर दाखवून निविदा भरण्यात आली आणि ठाणे महापालिकेनंही नियम डावलून या कंपनीला हे काम दिलं असल्याचा आरोप या तक्रारीत करण्यात आलाय. या संपूर्ण प्रकरणाच्या विरोधात सुरुवातीला आर्थिक गुन्हे शाखेकडे तक्रार करण्यात आली. यामध्ये ठाणे महापालिकेच्या उपअभियंत्यानं निविदा प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप या तक्रारीत करण्यात आलाय. तर या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. या संदर्भात संबंधित उपअभियंत्यांची प्रत्यक्ष भेट घेतली असताना अशा प्रकारे कोणताच भ्रष्टाचार झाला नसून सर्व निविदा ही नियमाप्रमाणेच राबवण्यात आली असल्याचं त्यांनी स्पष्ट केले.